श्री स्वामी समर्थांच्या या मंत्राचा कराजप मिळेल एक खास सुख एकदा एक माणूस मरतानाही यातना भोगत होता त्याला पाहण्यासाठी खूप लोक जमली होती तेव्हा तेथून एक संत जात होते लोकांनी त्या संतांना विचारलं या पीडिताला मुक्ती मिळण्यासाठी एखादा उपाय सांगा जेणेकरून त्याचा शांततेत मृत्यू होईल संतांनी सांगितलं एकदा एक, एक माणूस मरतानाही यातना भोगत होता त्याला पाहण्यासाठी खूप लोक जमली होती तेव्हा तेथून एक संत जात होते लोकांनी त्या संतांना विचारलं या पीडिताला मुक्ती मिळण्यासाठी एखादा उपाय सांगा जेणेकरून त्याचा शांततेत मृत्यू होईल संतांनी सांगितलं जर स्वर्गातली माती आणली तर तो या यातनेतून मुक्त होईल सगळे थक झाले आता स्वर्गातून माती कोण आणेल संतांचं ऐकून एक निरागस छोटा मुलगा धावत धावत गेला आणि एकमुखी भरून माती घेऊन परत आला आणि म्हणाला ही घ्या स्वर्गातली माती या मातीने यांना टिळा लावा एका माणसाने त्या मुलाच्या हातातली माती घेतली आणि यातना भोगत असलेल्या त्या माणसाला टिळा लावला टिळा लावता आणि तो माणूस यातना मुक्त झाला आणि त्याचा मृत्यू झाला सर्वांनी हे पाहिलं आणि सर्व चकित झाले त्या संतांनी त्या लहान मुलाला विचारलं बाळा तू ही माती कुठून आणली पृथ्वीवर कुठे स्वर्ग आहे की काही क्षणातच ती माती आणली लहान मुलाने सांगितलं आमच्या शिक्षकांनी सांगितलं होतं आईच्या आशीर्वादाने तिच्या पावलांमध्ये जे स्वर्ग आहे ते इतर कुठेही नाही यामुळे ही माती मी माझी आयुव्य असलेल्या जागेवर असलेली माती घेऊन आलो तेव्हा संत म्हणाले खरं आहे ज्या मुलामुळे आईच्या डोळ्यात पाणी त्याला अशा मरण यातना भोगाव्या लागतात त्यामुळे तुम्ही कितीही यश मिळवा आकाशाला गौरसणी घाला पणाला आनंदी नसेल तर भगवंताला देखील तुम्ही निराश कराल कुठला दानधर्म केल्यानंतरचं केल्यानंतरच मिळणार फळ तुम्हाला मिळणार नाही बोध वैराग्या वाचून सारा परमार्थ लटका आहे पक्षांची त्यांच्या पंखाखाली वाढतात त्याप्रमाणे घरातल्या माणसांना आपण प्रेमाच्या आश्रयात ठेवावे आपण त्यांच्यावर प्रेम करतो याची जाणीव ज्याला असेल त्याचे दोष काढलेले त्याला बोचत नाही आईने मुलाचे दोष त्याला सांगितले तरी त्याला त्याचे वाईट वाटत नाही रोग्याच्या अंगातला ताप निघाला की त्याला शक्तीचे औषध लागू पडते कारण शक्ती येणे हे स्वाभाविक आहे त्याचप्रमाणे अंतःकरण शुद्ध झाले की परमार्थ सोपा बनतो परमार्थात मनाचे कष्ट आहेत कारण आपल्याला मनाच्या आजपर्यंतच्या सवयीच्या उलट जायचे आहे आणि म्हणूनच सुरुवात करायची असते भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेरून वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करेल त्याला परमार्थाचा अनुभव लवकर येईल मन जरा भगवंतापासून बाजूला झाले की इतर विषयाने त्याच्यावर घाला घातलाच म्हणून समजावे साधकाने रात्रंदिवस अगदी डोळ्यात तेल घालून जप केला पाहिजे म्हणून परमार्थ म्हणजे अखंड सावधानता होय प्रपंच आणि परमार्थ वेगळा नाही प्रपंच अनासक्तीने आणि आनंदाने करणे हाच परमार्थ परमार्थाच्या अडका येते दारा वगैरे येत नाहीत तर त्यांच्यावरचे जे महत्व ते आड येते वस्तू आसक्ती न ठेवणे हे वस्तू नसणे हे नव्हे एखाद्याला बायको नसली म्हणजे तो विरक्त आणि असली तर आसक्ती असे म्हणता येणार नाही बायको असून लंपट नसेल तो विरक आहे ते परमात्म्यानेच दिले आहे आणि ते त्याचे आहे असे मानून आनंदाने राहणे हे कर्तव्य होईल या भावनेत राहून जो इंद्रियांच्या नादी लागत नाही तो वैरागी वैराग्या वाचून सारा परमार्थ लटका आहे कोणतीही गोष्ट अभ्यासानेच साध्य होत असते आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचे स्मरण नाही आणि भगवंताचे स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही शहाण्या माणसाने लढविता भगवंताचे स्मरण ठेवायला आरंभ करावा ज्या ठिकाणी आपल्या ओळखीचे कुणी नाही आपले आत्त कुणी नाही जिथे आपल्याला कुणी मान देत नाही अशा ठिकाणी राहून अनुसंधानाचा अभ्यास करावा जिथे कुणी आपल्याला ओळखीचे नाही असे स्थान आपल्या अभ्यासाला चांगले असते आपल्या यातना दूर करायचे असते आपल्या मनातली घालमेल दूर करायची असेल आणि समाधानी राहायचं असेल तर मनावर ताबा मिळवण्यासाठी या मंत्राचे पठण करूया निशद्ध होई रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामीवर पाठीशी नित्य आहे रे मना आतर्क्य अवधूत स्मरण गामी अशक्यही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी चरण तिथे न्यू काय स्वयं भक्त प्रारब्ध घडवे ही मयाजना विणा काळी ना ने त्याला परलोकी ही ना भीती तयाला अशक्यही शक्य करते स्वामी भुगाची भी तोसी भरे हे पळू दे तसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे जमी जन्म मृत्यू असा खेळ ज्यांचा नको घाबरू असे तू बाळ त्यांचा अशक्यही शक्य करते स्वामी खरा होय जागा श्रद्धेसी कसा हो शिट्या वेंडू स्वामी भक्त आठवते तिला दिली त्यांनी साथ नको लगमगु स्वामी देतील हात अशक्यही शक्य करते स्वामी विभूती न मननाम ज्ञानादी तीर्थ स्वामीच्या पंचप्राणामृतात हे तीर्थ आठवी रे प्रचिती न सोडती तया जया स्वामी स्वामीने घाती अशक्य ही शक्य करते स्वामी श्री स्वामी समर्थ चरणार पण मस्तू